श्री स्वामी समर्थ. सर्वांत मोठा उखाणा. झुनझुन जाते खिडकीतून पाहते, खिडकीला तीन तारा, अडकी त्याला मोती 12, पान खाते करारा, घाम येतो दरारा, काढते पदर घालते वारा. तिकडून आला व्यापारी, त्यानं दिली सुपारी, सुपारी देते वाण्याला, हंडा घेते पाण्याला, पाणी आणते रंगाचे, वाडे बांधते भिंगाचे, वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दारे, सात दारांना सात कुलपे, सात कुलपांना सात किल्ल्या, उघडून बघते आत, घरात मधघर, मधघरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर वाटी, वाटीत साखरेचे खडे. लेते मी सौभाग्याचे चुडे, सौभाग्याचे चुडे लेताना केली मी खटपट, बसायला घेतली पटपट. पहिल्यांदा पाहिले शिराळ, शिराळ्यात पिकतो चुना, दाखवले स्टेशन पुणा, स्टेशन पुण्याची काय सर, दाखवले मुंबई शहर. नाशिकमध्ये मिळतात फुलांच्या वेण्या, दाखवल्या अजिंठा वेरूळच्या लेण्या, अजिंठा वेरूळच्या लेण्या फिरताना रुपये लागतात 5, दाखवला विरोजेचा कैलास, विरोजेचा कैलास फिरताना हरवला छल्ला, दाखवला देवगडचा किल्ला, देवगडच्या किल्ल्यात धरते उपवास. उपवासाला केली भगर, दाखवले अहमदनगर, अहमदनगरात बांधला हरशी, दाखवली बार्शी, बार्शीत दिली किल्ली, दाखवली दिल्ली, दिल्लीत करते विमान, विमानाने धरला सूर, दाखवले कोल्हापूर. कोल्हापूर शहराला महालक्ष्मी मंदिर, महालक्ष्मी मंदिराला सोन्याचा कळस आणि रावांचं नाव घ्यायला मला बिलकुल नाही आळस.